सर्वेभ्यः नमो नमः. मम नाम शिंदे अमोल अस्ति, शारदा संस्कृत क्लासेस् लातूर. तर मला आपणास सांगावयास अत्यंत मनस्वी आनंद होतोय. जवळपास 17 ते 18 वर्षापासून आपल्या लातूर शहरामध्ये मी शारदा संस्कृत क्लासेस या नावे ट्युशन क्लासेस चालवतो. अनेक पालकांचा विश्वास आमच्यावर होता आणि तो विश्वास आम्ही खरा करून दाखवलेला आहे. 17-18 वर्षामध्ये अनेक विद्यार्थी आमच्या हातून शिकून गेले आणि आमचं सुरुवातीपासून एकच स्वप्न होतं की आपल्या संपर्कात आलेला प्रत्येक विद्यार्थी संस्कृत विषयामध्ये आउट ऑफ मार्क्स मिळवून आपल्या वर्गामध्ये, शाळेमध्ये, बोर्डामध्ये तो क्रमांक 1वर आला पाहिजे आणि त्यासाठी आम्ही अविरत प्रयत्न करत असतो. अद्यापर्यंत केलेले आहेत, सध्याही करत आहोत आणि आयुष्यभर करत राहणार. आणि जर एखाद्या विद्यार्थ्याला 97पेक्षा जर कमी मार्क्स मिळाले तर, 97 जर मिळाले तर 1000 परत, 96 मार्क मिळाले तर 2000 परत, अशा पद्धतीनं 10,000पर्यंत आम्ही परत द्यायचं ठरवलेलं आहे. अतिशय सुंदर अशा पद्धतीचे नियोजन, विद्यार्थ्याचं पाठांतर असेल, लेखन असेल, वेगवेगळ्या शाळातील प्रश्नपत्रिका सोडवून घेणं असेल, प्रोजेक्टरच्या माध्यमानं, नोट्सच्या माध्यमानं विद्यार्थ्यांना, PDF फाईलच्या माध्यमानं विद्यार्थ्यांना समजावून सांगणं असेल, वर्कबुकच्या माध्यमानं विद्यार्थ्यांना समजावून सांगणं असेल, 10वीचा जरी विद्यार्थी असला तरी त्याचं 8वी आणि 9वीचं सुद्धा आम्ही बेसिक ग्रामर पूर्ण कंप्लीट त्याच्याकडनं करून घेत असतो. आमच्या जुन्या विद्यार्थ्यांना त्याचा जास्तीत जास्त फायदा होतो. म्हणूनच आमचा विद्यार्थी हा वर्गात क्रमांक 1वर राहत असतो. आपल्या आईवडिलांचं, आपल्या शाळेतील गुरुजनांचं आणि आमच्यासारख्या ट्युशन क्लासेसवाल्यांचं तो स्वप्न साकार करत असतो. खरंच अभिमान वाटतो. असे गुणवंत, ज्ञानवंत, संस्कारयुक्त विद्यार्थी आमच्याकडे येतात. तशी संख्या कमीच असते. असो, दोन विद्यार्थी, चार विद्यार्थी, 10 विद्यार्थी असो, एकेका बॅचला हरकत नाही. आमची सगळ्यात मोठी बॅच म्हणजे 25 विद्यार्थ्याची आहे सध्याची. पण त्या 25पैकी जवळपास 15 विद्यार्थ्यांनी आउट ऑफ मार्क्स मिळवले पाहिजेत, हे टार्गेट आमचं आहे. असं का? कारण काही विद्यार्थी डायरेक्ट आता 10वीला आलेले आहेत आणि वास्तविकता अशी आहे, बऱ्याचशा विद्यार्थ्यांना व्यवस्थित संस्कृतचं वाचन करता येत नाही, लिखाण करता येत नाही, पाठांतर नाही आहे आणि ट्युशनमध्ये साप्ताहिक पेपर घेतला तर 20पैकी 2, 4, 5, 6 असे मार्क मिळवतात. मग याचा नेमकं दोष द्यायचा कुणाला? पालकांना द्यायचा, त्या विद्यार्थ्यांना द्यायचा, शाळेतील शिक्षकांना द्यायचा, नेमकं कुणाला? ते तर आमच्याकडे आत्ता आलेले आहेत आणि त्यांच्याबरोबरला बसणारे जे आहेत आमच्याकडे आठवीपासून असणारे विद्यार्थी आउट ऑफ सहज इझी गोईंग मार्क्स मिळवत असतात. असो, तर या लातूर शहरामध्ये अतिशय नाममात्र शुल्कमध्ये, फीसमध्ये राखी पौर्णिमा आणि संस्कृत दिनानिमित्त आम्ही फक्त आठवीची फीस 4000, नववीची 5, दहावीची 6000 ठेवलेली आहे. फक्त ज्ञानवंत, गुणवंत आणि संस्कृत चांगल्या प्रकारे शिकू इच्छिणारे विद्यार्थी, त्यांचं स्वागत आहे. आपण येऊ शकता आणि यूट्यूबवर आपण शारदा संस्कृत क्लासेस चॅनल पहा. अमोलराव शिंदे नावाचं चॅनलसुद्धा आहे, त्याच्यावर सुद्धा आपणाला बरंचसं काही जे काही सुविचार.